DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये "खान्देश सार्वजनिक कानबाई माता उत्सव 2025"चा भावनिक आरंभ. पिंपरी चिंचवड शहरात स्थायिक झालेल्या खानदेशी बांधवांसाठी आपल्या मातीची आठवण घेऊन आलेल्या खानदेश सार्वजनिक श्री कानबाई माता उत्सव 2025चा आज शनिवारी अत्यंत भावपूर्ण वातावरणात शुभारंभ झाला. आपल्या मूळ गावापासून दूर असले तरी परंपरेचे वीण आणि संस्कृतीचे धागे घट्ट धरून ठेवणाऱ्या खानदेशी समाजाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. उत्सवाच्या पहिल्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता श्री तुळजाभवानी मंदिर, शिवनगरी, बिजलीनगर येथे सप्ताह पूजन आणि गहू दळण्याचा पारंपरिक कार्यक्रम संपन्न झाला. या पवित्र सोहळ्याला महिला, भगिनी आणि सर्व खानदेशी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खानदेशाची आठवण करून देणाऱ्या पारंपरिक वेशभूषेत महिलांनी गहू दळताना कानबाई मातेची भक्तिगीते गायली आणि वातावरण भक्तिमय झालं. यावेळी प्रसिद्ध गीतकार अशोक वनारसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी "किल्लुनी भाजी कैन्यानी भाकरी" हे पारंपरिक खानदेशी गीत सादर केले. या लोकगीताने उपस्थितांच्या डोळ्यात खानदेशाची आणि आपल्या जुन्या आठवणींची झलक आणली. त्यानंतर उपस्थितांनी सामूहिक आरती करून कानबाई मातेचा जयघोष केला. आपल्या संस्कृतीचा हा सुगंध पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या क्षणी सर्वांनी केला. या उत्सवाचे प्रमुख संयोजक श्री नामदेव ढाके यांनी सर्व खानदेशी बांधवांना या सांस्कृतिक सोहळ्यात सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहण्याचे आणि आपल्या समृद्ध संस्कृतीचा अभिमान वाटून घेण्याचे आवाहन केले आहे. दिनांक 3 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या उत्सवाचे उद्घाटन होणार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.